नोंद करणार, नोंद बंद करा.
गाड्या सुटल्या. 12 सुटला, एक गाडी सुपरफास्ट बाहेर, 2 बाद झाल्या. 3 गाड्यामध्ये लढत चालू आहे. 12 पळतोय, 12 मध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या. सुंदर गाडी पळते. बघा लासुर्णेकरांचा कासरा कुठं आहे, साप्ती कुठं पळते.
लासुर्णेकर आणि कडगुणकर आट्या आणि तटीची लढत. आड्या लासुर्णेकर पडेल कडगुणकर.
निकाल घ्या. द्या बरणी दे खाली. आणि गड क्रमांक मैदानातला 23 जाहीर केला जातो. 23 ऐका. येऊ द्या, चला 13 14 15 येऊ द्या. 13 14 15 वाले गाड्या मैदानात येऊ द्या, बाजार दिला जातोय. गाड्या क्रमांक 23 ऐका. गाड्या क्रमांक 23 एकला भरत प्रसन्न मिलिटरी अपशिंगे. गाड्या क्रमांक 23 तास क्रमांक 2 राघव ग्रुप देगाव. गाड्या क्रमांक 23 तास क्रमांक 3.